सुका कोलीम आणि फणसाच्या कुयरीची भाजी. काय मग सुटलं ना तोंडाला पाणी? Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आता कुयरीचा सीझन चालू झाला आहे, मग ही भाजी झालीच पाहिजे. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. तर सगळ्यात आधी मी इथे एक मोठा कांदा घेतला आहे बारीक चिरून, लसूण पाकळ्या घेतल्या आहेत ठेचून, आणि फणसाची कुयरी मी कशी साफ करायची, कशी शिजवायची हे आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे, तर तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा. तर व्यवस्थित कुस्करून वगैरे घेतलेली आहे. आणि इथे कोलीम घेतला आहे जो मी भाजून घेतला आहे आधी, आणि एक तीन ते चार वेळा पाण्याने धुवून पाण्यातच भिजवून ठेवला आहे. लवकर शिजतो आणि पोटाला बाधत नाही असं भाजून वगैरे घेऊन धुतल्यानंतर, आणि काही जर घाण किंवा इम्प्युरिटीज असतील तर निघून जातात. कोलीम जास्त आवडत असेल तर कोलीम जास्त घेऊ शकता. आता एका कढईमध्ये मी एक पळी तेल घेतलं आहे आणि तेल गरम झाल्यावर त्यामध्ये आपण जो ठेचलेला लसूण घेतला आहे तो मी यात घालून घेणार आहे. लसणीमुळे या भाजीला चव खूप छान लागते. आता हा लसूण आपल्याला हलका गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. लसूण व्यवस्थित परतून झाला की त्यामध्ये आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा. कांद्यामुळे भाजीला खूप छान चव येते. कांद्याचं प्रमाण नेहमीसारखं जास्त केलं तरी चालेल, पण कमी करू नका. आता हा कांदासुद्धा आपल्याला मंद गॅसवरती व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. व्यवस्थित शिजवायचा म्हणजे अगदी सोनेरी रंगावर परतून घ्यायचा, कच्चा ठेवायचा नाहीये. कच्चा ठेवला तर भाजीमध्ये कांद्याची थोडीशी कच्चटपणा किंवा कचकच लागते. या ठिकाणी मी लसूण वापरली आहे. कोणाला आवडत असेल तर आलं लसूण कोथिंबीरीची पेस्टसुद्धा वापरली तरीसुद्धा चालेल. आता कांदा शिजत आला की त्यामध्ये आपण अर्धा छोटा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि आपल्या आवडीप्रमाणे तिखट घालून घ्यायचं. तर तुम्हाला आवडत असेल तर या ठिकाणी लाल तिखटाबरोबरच एखादी मिरची घातली तरी चालेल, त्याच्यामुळे जरा वेगळा स्वाद येतो. कोलीम आणि मिरची हे कॉम्बिनेशन पण बरेच वेळा छान लागतं, त्यामुळे आवडत असेल, तिखट आवडत असेल तर नक्की तुम्ही मिरची वापरू शकता लाल मसाल्याबरोबरच. इथे मी गरम मसाला पण घालून घेते. गरम मसाला नसेल तर चिकन मसाला घातला तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये जो आपण धुवून स्वच्छ केलेला कोलीम आहे तो घालून घ्यायचा आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कोलीम आपण आधीच भाजला आहे, त्याच्यामुळे शिजायलासुद्धा जास्त वेळ लागणार नाही आहे, पण तरीसुद्धा व्यवस्थित शिजवून घ्यायचा. तर कोलीम शिजवण्यासाठी थोडं पाणी घालून शिजवला तर बरं होईल, म्हणजे पोटाला बाधत नाही. या इथे आपण चवीला मीठ घालून घ्यायचं आहे. जी आपण कुयरी घेतली होती ती शिजवताना मीठ घातलं होतं, त्यामुळे अंदाजानेच घाला. आणि इथे मी एक कोकमसुद्धा तुकडे करून घालून घेते.
याचं कारण म्हणजे आंबटपणा थोडासा भाजीला चांगला लागतो आणि कोकमामुळे पित्ताचं प्रमाणसुद्धा कमी होतं, जसं कोलमाला पित्त फार आहे त्याच्यामुळे. आता कोलीम शिजावा म्हणून एक दोन शिंतोडे पाण्याचे मारून घेतलेत मी आणि त्यावर झाकण ठेवून एखादी वाफ आणायची चांगली, त्याच्यामुळे कोलीम अगदी व्यवस्थित शिजेल. आता एक वाफ आल्यानंतर तुम्ही बघू शकता की कोलीम शिजलेला आहे. आता यामध्ये आपण जो फणस कुस्करून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे. तर आता फणस मी माझ्या आवडीनुसार घेतला आहे. मला कोलीम आणि फणस मी ऑलमोस्ट इक्वल क्वांटिटीमध्ये घेतलेला आहे. तुम्हाला कोलीम जास्त आवडत असेल तर कोलीम जास्त घ्या आणि कुयरी मग थोडीशी कमी केली तरी चालेल, कारण तशी चव त्याची छान लागते. आणि कुयरी जास्त असेल, कोलीम अगदी हलका फक्त वासापुरता हवा असेल तर तसंही त्या प्रमाणात घेतलं तरी चालेल. आता या ठिकाणी आपली कोलीम आणि फणसाच्या कुयरीची भाजी तयार आहे. सगळ्या भाकऱ्या वगैरे ठीक आहे, पण तांदळाच्या भाकरीबरोबर ही भाजी अप्रतिम लागते. सकाळी न्याहारीसाठी सुद्धा खूप वेळेला आमच्याकडे ही भाजी केली जाते या सीझनला. तर अशा प्रकारे तुम्ही कधी भाजी केली नसेल तर नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या kokani thhat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.